नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. हुतात्मा प्रतिष्ठान डोंबिवली पूर्व तर्फे हुतात्मा चौक व गेटवे ऑफ इंडिया येथे सायबर सिक्युरिटी अभियान संपन्न. हुतात्मा प्रतिष्ठान डोंबिवलीचे पूर्वचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुनील कांबळे व दक्षिण मुंबईतील तेरा कार्यकर्त्यांनी दिनांक नऊ मे व दहा मे रोजी जागरूकता अभियान हुतात्मा चौक व गेटवे ऑफ इंडिया येथे सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत आयोजित केले होते.
हे अभियान नऊ मे ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत दक्षिण मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण येथे राबविण्यात येणार आहे. दिनांक नऊ मे रोजी हुतात्मा चौक येथे श्री अभिषेक पगारे, व्हिसा ऑफिसर, थायलंड कन्सुलेट यांनी उद्घाटन केले. ए पी आय श्री अविनाश शेळके, मुंबई पोलीस यांनी गेटवे ऑफ इंडिया येथे हा उपक्रमात राष्ट्रीय कर्तव्य म्हणून थेट भेट देणाऱ्या लोकांशी संवाद साधण्याचे समन्वय केले. तीनशे अठ्याहत्तर लोकांनी या विषयावर प्रतिक्रिया दिली. ठळक मुद्दे: सरकारी आस्थापना, संरक्षण दलाच्या आस्थापना येथील प्रदर्शित केलेले शस्त्रास्त्रे, युद्धनौका, लढाऊ विमाने यासोबत सेल्फी काढणे व व्हायरल करणे म्हणजे शत्रू राष्ट्रांना, असामाजिक तत्वांना माहिती पुरवणे. हनी ट्रॅप मार्फत अजाणतेपणी दिलेली माहिती, अनोळखी फाईल्स, ॲप, वेबसाईट, अज्ञात लोभी वृत्ती किंवा अपप्रवृत्तीमुळे ओपन करणे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स बाबत अज्ञात, सत्य असत्य न जाणता किंवा अतिरेकी विघ्न संतोषी वृत्तीमुळे फॉरवर्ड केलेले मेसेज व व्हिडिओवरील मुद्द्यांवर प्राध्यापक डॉक्टर सुनील कांबळे यांनी प्रेक्षकांशी संवाद साधला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.